नमस्कार मैत्रिणींनो, chavishta bhojan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुरुवातीला तुमचं स्वागत करते. आज या ठिकाणी आपण झणझणीत अशी चिकनची रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर जाऊन क्लिक करा, म्हणजे आमचे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आमच्या रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. आज मी या ठिकाणी चिकनची रेसिपी बनवली आहे. चला तर आपण तयारीला लागूया. सुरुवातीला मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि हे चिकन 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुतलं आहे आणि त्याच्यामध्ये लिंबू टाकून धुतलेलं आहे. नंतर त्याला हळद आणि मीठ लावलेलं आहे. कुकर ठेवून नंतर अद्रक, लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट तेलामध्ये टाकलेली आहे आणि वरून कोथिंबीर टाकलेली आहे आणि हळद आणि मीठ लावलेलं हे चिकन जे आहे ते आपल्याला आता कुकरमध्ये टाकायचं आहे. तसेच मी ह्याच्यामध्ये कच्चा मसाला पण टाकलेला आहे. त्याच्यामध्ये कच्च्या मसाल्यामध्ये लवंग, शहाजिरी, तमालपत्र, दालचिनी ह्याची मी पूड करून घेतली होती आणि ती यामध्ये टाकलेली आहे. हे चिकन शिजवण्यासाठी कुकरमध्ये आपल्याला एक तांब्याभर पाणी ठेवायचं आहे आणि अधूनमधून आपल्याला हे चिकन शिजलंय का नाही हे चेक करायचं आहे. तसेच आपल्याला वरती जे पाणी ठेवलेले आहे ते हळूहळू कुकरच्या मध्ये झाकण ठेवलेलं आहे त्यातून खाली सोडायचं आहे. चिकन शिजल्यानंतर आपल्याला एका भांड्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला खोबरं, लसणाची आणि आल्याची पेस्ट टाकायची आहे. नंतर मी कोथिंबीरीची पेस्ट टाकलेली आहे आणि ही तेलामध्ये आपल्याला उलथाण्याच्या साहाय्याने व्यवस्थितरित्या परतून घ्यायचे आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला परतायचे आहे. वरून ह्यामध्ये बघा मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि व्यवस्थितरित्या मी फिरवून घेत आहे आणि त्याच्यात थोडी पुदिन्याची पानं पण टाकली आहे. पुदिन्याच्या पाण्यामुळे खूप छान असा फ्लेवर चिकनच्या रस्स्याला येतो. आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला जो मसाला आपण खोबरं, लसूण, अद्रक आणि टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट टाकली होती तो मसाला तेल सुटेपर्यंत हलवायचा आहे. त्याच्यानंतर काळं तिखट आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे आणि ते पण व्यवस्थित असे तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. दोन तीनदा व्यवस्थितरित्या आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. परतलं की त्याला अजून जास्त तेल सुटतं. नंतर त्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे, त्याच्यामुळे मस्त असं तरी सुटते आणि तेही हलकाशा तेलामध्ये आपल्याला उलथं पालथं करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थितरित्या आपल्याला हलवत ठेवायचे आहे. नंतर त्यामध्ये मी कच्चा मसाला टाकलेला आहे. त्याच्यामध्ये.
मी लवंग, दालचिनी, काळे मिरे, तमालपत्र हे पूड करून घेतलं होतं आणि त्याची मी अगोदरच पूड बनवून ठेवली होती आणि ते पण ह्या तेलात टाकायचं आहे. कच्चा मसालामुळे चिकनची भाजी ही खूप छान होते. तसेच नंतर आपल्याला त्याच्यामध्ये आपण जे शिजवून घेतलेला चिकनचा रस्सा होता तो आपल्याला आता त्या तेलामध्ये टाकायचा आहे. चला तर आपण आता भांड्यामध्ये हा चिकनचा रस्सा टाकूया. हे अगोदर शिजवून घेतलेलं होतं. आता ह्या भांड्यामध्ये आपण हे पूर्ण चिकन टाकलेलं आहे आणि हे आपल्याला 5 ते 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण गॅसची फ्लेम स्लो करूया आणि त्याच्यात नंतर आपल्याला मी हे चणा डाळीचं पीठ भाजून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकणार आहे. त्याच्यामुळे ग्रेव्ही जरा घट्ट होते आणि व्यवस्थितरित्या असं मी फेटून घेणार आहे आणि हे आपल्याला भाजीत टाकायचं आहे. त्यामुळे भाजीचं टेक्स्चर असं खूप घट्ट होतं, जास्त भाजी पातळ होत नाही आणि खमंगपणा पण भाजीतला वाढतो आणि भाजी जरा दाट होते. आता हे मिक्स झालेलं आहे. आता हे आपल्याला 5 ते 10 मिनटं असं शिजत ठेवू द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा तरी आलेली आहे ह्याला आणि खूप खमंग असा वास सुटलेला आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्ही बघू शकता खूप छान असं आपले चिकन शिजलं गेलेलं आहे. चला तर आपण आता हे सर्व करून घेऊया. कांदा, लिंबू, त्यानंतर भाकरी. मी थोडंसं सुक्कं चिकन पण ह्याचं बनवलं आहे, त्याची रेसिपी मी नंतर अपलोड करीन. भाजीतले पीस आहेत हे. मस्त असं तरी आलेला किंवा कट आलेला रस्सा आहे. तसेच थोडासा भात आहे. माझी मुलगी हात लावते. त्यानंतर मिठाचं चिकन आहे, त्याला तुम्ही आळणी सूप असे पण म्हणू शकता. मस्त अशी आपली नॉनव्हेज थाळी बनवून तयार आहे. तसंच मी थोडंसं हा सोलकढी बनवलेली आहे. सोलकढीची टेस्ट खूप छान लागते. सोलकढीची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे. तुम्ही आमच्या चॅनलला व्हिजिट देऊन नक्की बघा.